नाईन मराठी, बारामती.
प्राथमिक शाळा म्हटलं की लक्षात येतात ते पाठीवर पुस्तकांची ओझी घेऊन शाळेमध्ये निघालेली चिमुरडी मुलं. मात्र भिवंडीमधील जिल्हा परिषदेच्या एका शाळेनं एक वेगळाच उपक्रम केलाय. अवघ्या दोन शिक्षकांच्या बळावर या शाळेतील विद्यार्थी अत्यंत हुशार झालेले आहेत. पाहूया काय नेमका उपक्रम या शाळेनं केलेला आहे.
सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम.
भिवंडी तालुक्यातील चौधरपाडा ग्रामपंचायतीमधील वैजोळा हे छोटंसं गाव. या गावातील ही आहे आमची शाळा, अर्थात जिल्हा परिषद शाळा वैजोळा. अवघे दोन शिक्षक असणाऱ्या या शाळेतील विद्यार्थी ज्ञानरचनावाद शैक्षणिक पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. आता तुम्ही म्हणाल, ज्ञानरचनावाद शैक्षणिक पद्धत म्हणजे काय? चला तर जाऊया या शाळेतच.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
पत्र्याचं छप्पर असणाऱ्या या शाळेत पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण दिलं जातं. या शाळेत प्रवेश केल्यानंतर मोठ्या रॅकमध्ये ठेवलेले ट्रे आपलं लक्ष वेधून घेतात. मात्र हेच आहे विद्यार्थ्यांना शिक्षण देणारं बहुमोल साहित्य. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक रमेश म्हस्कर आणि प्रतिभा पाटील यांनी ज्ञानरचनावाद शैक्षणिक पद्धतीसाठी लागणारं साहित्य गोळा केलं. यामध्ये गणिती सापशिडी, रिंग मास्टर, ठोकळे, अक्षर आणि अंकांचे मोठे चार्ट, दगड यांचा समावेश आहे. ज्ञानरचनावादमध्ये जमिनीवर चार्ट काढून प्रशिक्षण दिलं जातं. विशेष करून गणित शिकवताना जमिनीवर काढण्यात आलेला चार्ट जास्त उपयोगी ठरतो. चौधरपाडा केंद्राचे केंद्र प्रमुख सुनील पाटील ज्ञानरचना शिक्षण पद्धतीची माहिती मिळाली आणि त्यांनी निवडक शिक्षक घेऊन शैक्षणिक सहल काढली.
महाराष्ट्रामध्ये ह्यापूर्वी एक शिक्षण पद्धती कुमठेविटात सातारा जिल्ह्यामध्ये झालेली होती. मी माझ्या शिक्षकांना त्यावेळी.